Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ग्राहकांना त्यांच्या हक्काच्या सेवा पुरवण्यात फोल ठरलेल्या बँक ऑफ बरोडाबाबत ग्राहकांमध्ये प्रचंड असंतोष, मनसेचा आंदोलनाचा इशारा. शहापूर तालुक्यातील वासिंद येथे बँक ऑफ बरोडाची शाखा असून या शाखेत मागील अनेक महिन्यांपासून पासबुक प्रिंटिंग मशीन बंद असल्याबाबत, अनेकदा एटीएम मशीन बंद किंवा नादुरुस्त असणे, बँक कर्मचाऱ्यांकडून ग्राहकांना उद्धट उर्मटपणाची वागणूक दिली जाते अशा अनेक तक्रारी ग्राहकांकडून प्राप्त झाल्याने शनिवारी मनसेने बँक ऑफ बरोडा वासिंद शाखेचे व्यवस्थापक देवेश कुमार यांना लेखी निवेदन दिले असून ग्राहकांना ताबडतोब त्यांच्या हक्काच्या सेवा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करावे लागेल असा इशारा वाशिंद शहर अध्यक्ष अमोल बोराडे यांनी दिला आहे. याप्रसंगी उपशहर अध्यक्ष कुणाल पांडव, अल्पेश खिस्मतराव, वैभव बिडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. याबाबत बँक व्यवस्थापक देवेश कुमार यांनी सांगितले की मशीन दुरुस्तीबाबत प्रयत्न सुरू असून मनसेने दिलेले पत्र आम्ही भांडूप येथील रिजनल ऑफिसला पाठवले असून याबाबत तेच काय तो निर्णय घेतील.
बँक ऑफ बडोदाचे खातेदार आम्हाला प्रत्यक्ष येऊन भेटले. आमच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडे त्यांनी सांगितलं की पासबुक प्रिंटिंग मशीन ही गेले कित्येक दिवस झाले बंद आहे व स्टाफ जो आहे तो ग्राहकांशी उद्धटपणे वागतो, त्यांना मराठी समजत नाही, हिंदीमध्ये बोलायला सांगतात, असे असंख्य प्रॉब्लेम त्यांनी आम्हाला सांगितले. त्याच्यामुळे आम्ही त्या मॅनेजरला जा विचारायला गेलो होतो. मॅनेजरला आम्ही वीस दिवसाचा टाईम दिला आहे. वीस दिवसात जर मशीन चालू नाही झाली तर मनसे स्टाईलने आम्ही आंदोलन करणार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.